नमस्कार मित्रांनो, मी आणि माझे मित्र आलो आहोत कोकणातील दिवेआगर या बीचवर आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता बीच आणि हा माझा मित्र आहे प्रथमेश. हा खूप चांगला आर्टिस्ट आहे मित्रांनो, कलाकार आहे. खूप चांगला वेगवेगळे आवाज तो काढू शकतो. एक आवाज दाखव आमच्या प्रेक्षकांना. आवाज काढू नका, तू कशी आवाज काढतो? ऐ! अशा प्रकारचे फालतू आवाज तो काढत असतो आणि बरेच माझे मित्र पुढे गेलेले आहेत आणि मी आता मागं चाललो, मी पण चालणार आहोत. आणि जसं जसं आम्ही बीचवर फिरून फिरून तुम्हाला अपडेट देत आहे मित्रांनो. माझे काही मित्र मागे आहेत, खूप मागे आहेत, कारण की त्यांना चालायचा कटा आहे. आणि माझ्या तोंडात पान आहे मित्रांनो आणि खूप झणझणझणीत पान आहे आणि तिखट लागलेलं आहे, त्यामुळे मी तोंड धुतो, धूळ भरतो आणि परत तुमच्या समोर येतो. Bye bye. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आमचे काही मित्र या बाबा गाडी सोबत काय खेळ करतात. आमचे आकाश साहेब देशमुख इथं खाली बसलेले आहेत, तो मगाचा कलाकार इथं आहे आणि काही जण प्रॅक्टिस करतात, कारण त्यांना असं वाटतं की भविष्यात जाऊन आपण हातगाडी चालवाल, भंगारची गाडी चालवाल किंवा केळं सफरची गाडी चालवाल, प्रॅक्टिस करतात बीचवर. तुम्ही पाहू शकता हे आकाश आहेत, हे रोहित शेठ गवळी आहेत आणि हे आहेत मोरे मामांचे शिष्य भैया मोरे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर रीते आम्ही इथं आम्ही एन्जॉय करतोय. आणि आजूबाजूला पाहतो तर आम्ही चुकीच्या बीचवर आलेलो आहे. आम्ही थोडं पुढे चालणार आहोत आणि तिथे जाऊन आम्ही केळावर बसणार आहोत, म्हणजे बनाना राईड घेणार आहोत. अजून कुठल्या कुठल्या राईड आहेत तिथं त्या घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता. तर हे पाहू शकता, आमची मज्जा बघू शकता तुम्ही मित्रांनो. तर अशा प्रकारे आम्ही मज्जा चालू आहे. आम्ही तुम्हाला भेटणार आहोत, अपडेट देत राहणार आहोत मित्रांनो. हाय हॅलो.
तर अश्वासोबत मस्तपैकी राईड चालू आहे. काही आपल्या छोट्या छोट्या मित्रमंडळांची इथं उंट आहे आणि बाजूला खूप मोठा समुद्र आहे. आणि आमचे गाडी गाय या ठिकाणी
तर तुम्ही पाहू शकता सुंदर सुंदर आजूबाजूला हिरवळ आहे आणि हिरवळमध्ये हा गाळा केक चाललेला आहे.
अजून बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आहेत, तर पाहू शकता सुंदर सुंदर या ठिकाणी मुली सुद्धा आहेत. आपण त्या साईडला दुर्लक्ष करणार आहोत, नाहीतर मार खाण्याची कामं आपल्याकडनं होतील, आपल्या स्वतःला मार बसल. चिल्लर पार्टी या ठिकाणी नृत्य करताना दिसत आहे.
बीचवर आल्यानंतर आमच्या मित्रमंडळींचा डान्स करण्याचा मोह आवरला नाही. त्यांनी सुंदर अशा खुदा गवा अशा गाण्यावर नृत्य सादर केलं. सगळा धिंगाणा धिंगाणा, मस्तपैकी मजा आली मित्रांनो. त्यानंतर मलाही वाटलं मीही थोडंफार नृत्य करावं आणि माझं नृत्य बघा मित्रांनो. तिथले होते ते राईड्स वगैरे ते चालवल्यानंतर ते मालक होते, त्यांच्यासोबत मी नृत्य सादर केलं. काहींना आवडलं, काहींना खूप आवडलं.
अशी काही मित्रमंडळी मागे राहिले होते ते त्यातला आपला ओमकार पैलवान आणि दुसरा ओंकार छोटा ओंकार आहे, त्याला सखूबाई म्हणून त्याची ओळख आहे. मित्रांनो, आमची पोरं एवढा आनंदित आहे की त्यांना केळावर बसण्याची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. त्यामुळे आमचं दर्शन खास करून तो बऱ्याच दिवसापासून बऱ्याच तासापासून बसलेला आहे की केळावर खरंच बसायचं आपल्याला. आणि केळ तयारीत आहे. केळ वेगळ्या रंगाचा आहे, आपल्या पिवळ्या रंगाचं पाहिजे होतं, पण पिवळ्या रंगाचं थोडंसं महाग असल्यामुळे आम्ही थोडं बार्गेनिंग करून निळ्या केळावर आलेलो आहे.
केळावर केळावर केळ बघा मोठं.
केळ बघा, आणि खरंच हे केळ आहे ना, लाल आणि निळ्या रंगाचं केळ आहे आणि हे केळ लाल रंगाचं प्रतीक आहे.
ह्याच्या अक्षरशः दहा जण बसू शकते.
आणि एवढं मोठं केळ आहे की याच्यावर किती जण, दहा जण एका टाइम बसू शकतात. तर पाहू शकता सगळी पोरं तयार झालेले आहेत. आई महाकाली, कसं वाटतंय सुशांत सर, आपण पाच समुद्रात जाणार आहे? आ, भारी वाटतंय ना?
मला तुम्हाला काय सांगू, मला
म्हणजे केळाची खूप आवड आहे तुम्हाला या प्रकारे.
ओ ह्याला बी द्या. आणि केळं अक्षरशः दहा पंधरा जण बसले.
केळावर बसण्यासाठी आमचे मित्रमंडळी एवढे उत्सुक आहेत, त्यांना मी नेहमी सांगतो केळ हे शरीरासाठी खूपच चांगलं असतं, तुम्ही केळ खात जावा. आणि अक्षरशः आज ते केळावर बसणार आहेत. तर आमची बनाना राईडची तयारी चालू. केळ आमचं समुद्रात उतरलं आणि केळावर बघू कोण कोण बसतंय. महिले महारथी केळावर बसलेले आहेत. काय वाटतंय केळावर बसल्यावर?
केळा बसल्यावर डुप्लिकेट केळाची फिलिंग यायला लागली सध्या.
केळावर बसल्याबद्दल काय वाटतंय? हा स्वतः केळ आहे. तर अशा प्रकारे धिंगाणा घालून दमून आम्ही इथं काशी केलेला आहे. तुम्ही पाहू शकता सगळे मित्रमंडळी या ठिकाणी बसलेले आहेत आणि काही अजून समुद्र सफारी करत आहे, ते पण दमून येतीलच. तुम्ही पाहू शकता आता आमची निघायची वेळ झाली. आम्ही चहा नाश्ता करून कदाचित या ठिकाणून निघू शकतो आणि खूप मजा धमाल आलेली आहे.
मित्रांनो, खूप मजा केली, मस्ती केली आणि हा जो बीच आहे आम्ही खूप सुंदररित्या एन्जॉय केला. बीच कसा एन्जॉय करावा तर इथं येऊन पाहावं, इथं येऊन शिकावं, प्रत्येकाने यावं, कोकणात यावं आणि कोकणातला निसर्गाचा आनंद घेऊन स्वच्छता इथली राखून ती उपभोगावी असं मला वाटतं आणि ते तुम्ही करत जावा. आणि खूप सुंदर बीच आहे आणि खूप सुंदर आहे. थोडे इथं जे आहेत राईड्स वगैरे मारतात, जो ड्रॅगन्स वगैरे आहे किंवा आहे तिथं थोडं कॉस्टली आहे, थोडं त्यांनी कमी केलं पाहिजे एवढंच मी म्हणेल. बाकी सगळं ठीक आहे. आणि आमचा मित्र मागणं येत आहे प्रथमेश, आणि हा सुंदररित्या केळावर बसलेला आहे. मगाशी तुम्हाला मी सांगितलं, कारण डॉक्टर ह्याला नेहमी सांगत होते की केळ शरीरासाठी चांगलं असतं आणि आज त्यांनी उत्तमरित्या केळाचा उपभोग घेतला आहे, म्हणजे बनाना राईड्स मारले आहे आणि त्याला खूप मजा आली आणि मलाही खूप मजा आली. तर अशा प्रकारे आम्ही समुद्राचा आनंद घेऊन आमच्या रूमकडे जाणार आहोत आणि बाकीचा जो काय आहे कार्यक्रम तो नंतर करणार आहोत. तो कार्यक्रम काय असतो रात्रीचा तुम्हाला सर्वांना माहीत आहे.
या ठिकाणी आमच्या काही तळीरामांनी तर मद्यप्राशन केलं आहे, म्हणून त्यामुळे व्हिडिओ थोडे ब्लर करण्यात आले आहे, कारण की भीती मनात घरच्यांनी पाहू नये म्हणून. त्यानंतर आम्ही सर्व खाद्यप्रेमींनी माशावर असा ताव मारला की मासे सगळे संपून टाकले, खाऊन टाकले, गिळून टाकले. आयला.
जायच्या वेळेस आहे आम्ही आणि मागे बघताय तुम्ही खूप असं सुंदर असं फोटोशूट चालू आहे. फोटोशूट चालू आहे. हे रस्ते खिचत आहे कोण.
वाडीमधले फोटोशूट झाल्यानंतर आम्ही जाणार होतो मित्रांनो बीचवर परत एकदा, कारण की आमचं फोटोशूट राहिलं होतं. आदल्या दिवशी फक्त आम्ही गमती जमती केल्या, पाण्या बिण्यात आम्ही उड्या बिड्या मारल्या, त्यामुळे आमचं फोटोशूट राहिलं आणि आमचे सगळे मित्रमंडळी तिकडे जायला निघाले.
तर मित्रांनो, आज आमचा बीचवरचा दुसरा दिवस आहे आणि आम्ही इथं फोटोशूट करण्यासाठी आलो आहोत. फक्त इथं फोटोशूट करणार आहोत आम्ही आणि आम्ही नंतर आम्ही आमच्या मार्गावर निघणार आहोत. आम्ही निघणार आहोत पुण्याच्या साईडला. तुम्ही पाहू शकता आमचे मित्रमंडळी कसे फोटोशूट करतायत, तुम्ही बघा. बघा, चला आपण जाऊया त्यांच्याकडे. बघा इथं फोटोशूट चालू आहे, तुम्ही पाहू शकता फोटोशूट चालू आहे.
नमस्कार सर.
नमस्कार.
काय मग कसं वाटतंय Kokan दिवेआगर?
Kokan मला म्हणजे कोकणाची सौंदर्य म्हणजे समुद्रच.
डोळ्यात टेपून घेताय तुम्ही?
हम्म एकदम मतलब अ, क्या बोलते उसको, अविस्मरणीय क्षण बोलते उसको.
अविस्मरणीय क्षण बोलते उसको.
हम्म.
अ, हिंदी वाले आलते का सर?
हाँ.
Okay, thank you. नमस्कार सोमनाथराव.
नमस्कार राजू सर.
अ, मग काय वाटतंय तुम्हाला आज जर तुम्ही आज कोकणचा दौरा करताय, कालचा दिवस, आजचा दिवस?
पाण्याच्या बाटल्या कशाला? कट कर एक मिनिट, परश्यामध्ये नको बोलू परश्या.
दोन ज्येष्ठ लोकांची मुलाखत घेतल्यानंतर आम्हाला असं वाटलं की आता इथं थांबावं आणि मस्तपैकी जेवून मिळवून घ्यावं. मस्तपैकी मासे पुन्हा एकदा खाल्ले, काहींनी मटण खाल्लं, काहींनी चिकन खाल्लं आणि आम्ही घराकडे निघालो. मित्र म्हणजे पुण्याच्या दिशेने आम्ही रवाना झालो आणि संध्याकाळी बारा वाजता घराकडे पोहोचलो. पुढचं फुटेज नाही, इथंच थांबतो.